हॅलो स्टुडंट्स, बघा, जगातील कोणतंही नाव लिहाल एका मिनिटात, कोणतंही नाव मराठी भाषेमध्ये जर तुम्हाला माहिती असेल तर ते आपल्याला इंग्रजी भाषेमध्ये कसं लिहायचं त्याची एक ट्रिक्स आहे महत्त्वाची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मला सांगा, सर मला हे नाव लिहिता येत नाही, कमेंट करा ना, मी तुम्हाला त्यावर सांगतो. हा जर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुमची एकही मिस्टेक न होता 100% तुम्हाला ते इंग्रजीत नाव लिहिता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजी शिकण्यासाठी धडपड केली पाहिजे, बरोबर आहे, तरच आपल्याला समजेल ना सर काय सांगतात. आणि हे जे लहान लहान मुलं आहेत ना, त्या मुलांना पालकांनी सांगायचंय. काय सांगायचं बरं? पालकांना एक नंबर विनंती आहे की त्यांनी त्यांच्यासाठी थोडा वेळ देत चला, थोडा वेळ द्या. लहान लहान मुलं आहेत, आतापासून त्यांना जर तुम्ही प्रॅक्टिस घेतली ना तर ते 100% इंग्रजी खडखड बोलतात. Practice makes man perfect. मित्रांनो बघा बरं, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास घेऊन आलो की जगातलं कोणतंही नाव असू द्या, 100% तुम्हाला येणार. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं बघा इथं आता मी लिहिलेलं आहे, हे आहे तर स्वर, बरोबर आहे, आणि हे आहे तर व्यंजन. पण एखादं नाव घेत असताना, लिहित असताना आपल्याला त्या ठिकाणी स्वर आणि व्यंजन यांचं मिक्स असतं, मिश्रण असतं. मग ते मिश्रण आपल्याला मराठी भाषेतलं इंग्रजीमध्ये नाव लिहिताना आपल्याला हे स्वरांचे उच्चार आले पाहिजे. आता समजा उदाहरण पहा, मराठी भाषेमध्ये जर अ असेल तर त्याला आपण ए लिहितो, आ असेल तर डबल ए, ई असेल, पहिली एल असेल ईची तर आय लिहितो, दुसरी ई असेल तर डबल ई लिहितो, ऊला काय लिहितो यू, उ असेल उखळ उ तर त्याला आपण डबल ओ लिहितो, एला ई लिहितो, एला ए आहे आणि ओला ओ, औला ए यू, ओला ओ लिहितो, औला ए यू, अमला ए एम आणि अहला ए एच ए, अ अला ए एच एच आ. तिथे या ठिकाणी ह कुठतरी अ ह चा उच्चार आलेला आहे. बघा मित्रांनो, आता क क ख ग घ न च छ ज य ट ठ ड न त थ न त थ द न प ट ठ ड न प फ ब म य प फ ब म म प फ ब भ म य र ल व श श स ह ल क्ष आणि ज्ञ. मित्रांनो, इथे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की मी या ठिकाणी काही व्यंजनांचे उच्चार सांगितले तुम्हाला, पण त्या ठिकाणी लिहित असताना आता प्रत्येक क ख ग घ न ते ज्ञ पर्यंत मी त्या पायाखाली, त्या अक्षराच्या खाली थोडासा कट मारला. म्हणजे काय केलं त्याला शॉर्टमध्ये उच्चार, शॉर्ट पूर्ण नाही, क असं नाही, क असं पूर्ण क म्हणलं की क आणि अ मिळून क होत आहे, लक्षात ठेवा. काय होतंय, क अधिक अ बरोबर क. पण या ठिकाणी फक्त कच असेल तर आपल्याला के घ्यायचंय. ख, ख लांब नाही, ख, ख असेल तर के एच, ग असेल तर जी, घ असेल तर घ नाही घ, जी एच, न असेल तर न घ्यायचं. तर पहा हे एन मध्ये हे फक्त जो वाङ्मय शब्द आहे का ना, वाङ्मय, त्या शब्दामध्ये याचा उच्चार आलेला आहे. जास्त याचा उपयोग आपल्याला जास्त करून नावामध्ये होत नसते. बघा, चे असेल तर सी एच, शे असेल तर सी डबल एच घ्या, च, जे असेल तर ज, झ च जे एच किंवा झेड. आपण जास्त करून मराठी भाषेतलं हे करताना जे एच घेत असतो. तर त्र असेल तर हे त्र, त्र आहे का न आहे, हे आपण न म्हणतो, पण लिहिताना आपण तर लिहितो, हे न आहे, एन लिहा. त असेल तर टी घ्यायचं आहे, थ असेल तर टी एच, the असेल तर डी, ध असेल तर डी एच आणि एन असेल तर न असेल तर एन. हे नळाचं न आहे, हे बाणाचं न. बघा इथं हे बाणाचं न आहे. ट ला टी घ्या, ठ ला टी एच घ्या, ड ला डी घ्या, ढ ला डी एच घ्या, न ला एन घ्या. बघा या दोन ओळी जवळपास सारख्याच आहेत. बघा टी ट थ ठ, म्हणजे असं आपल्या या दोन्हीची उच्चार लिहित असताना आपल्याला याचे अक्षर लिहितो ना ते सेम असतात. नंतर पी साठी प घ्या, फ साठी पी एच किंवा फ. आता जेव्हा आपण मराठी भाषेमध्ये स्पेलिंग लिहितो का नाही, जास्त करून आपण पी एच घेत असतो. नंतर बी साठी नाही, ब साठी बी घ्या, भ साठी बी एच, एम साठी म साठी एम घ्या. नंतर बघा बरं वाय कधी घ्यायचं, ए असेल तर वाय घ्या, र असेल तर आर घ्या, ल असेल तर एल घ्या, व असेल तर व्ही लिहायचं आहे. किंवा काय काय ठिकाणी व असेल तर आपण डब्ल्यू पण घेतो का, हा बरोबर आहे. काय काय ठिकाणी पहा, अटक हे बघ, तर पहा या ठिकाणी व्ही असेल तर काय कधी कधी आपण डब्ल्यू सुद्धा घेत असतो. शे असेल तर यश, शे असेल तर यशच. पहा ते शे श्यामर विषय आणि षटकोन शे आहे, दोन्हीसाठी आपल्याला यशच घ्यायचं आहे. स स असेल तर यस घ्या, ह ला एच घ्यायचा आहे. आता ळ आणि एल, ल आणि ळ या दोन्हीसाठी आपण एलच घेत असतो. आणि क्ष आलं तर के एस एच हे लक्षात ठेवा. आणि ज्ञला डी एन वाय. इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. बघा बरं मित्रांनो, एवढं सोपं आहे, पण तुम्हाला हे स्वर आणि व्यंजन याची स्पेलिंग पाठ करावी लागल. कोणत्या अक्षराला काय घ्यायचं पटकन असं, के साठी काय येणार के, क साठी के, एम साठी म, एन साठी न, असं हे तुम्हाला फटाफट आलं पाहिजे. आता या ठिकाणी मित्रांनो बघा बरं, मी तुम्हाला काही स्पेलिंग दिली आहे बघा इथं लक्ष द्या. इथं काय दिलं मी पहा. आता हे गोपाल शब्द जो बनलाय का नाही, तर त्यामध्ये काना मात्रा वेलांटी कशी आपण बघू. आता पहा, पहिल्यांदा काय आहे ग, बरोबर आहे, अधिक काय ओ, म्हणजे पहा एक काना एक मात्रा म्हणजे ओ. हे पहा एक काना एक मात्रा ओ, आणि हे पीच प आणि प्लस एक काना आणि एक पहा ळ, ळ साठी काय येणार आपण इथं लक्ष द्या, पुन्हा ऍड करा ळ, लक्ष द्या. आता आपल्याला मित्रांनो हे करत असताना थोडं लक्ष द्या इथं काय दिलं, पण जेव्हा आपण नाव एखादं देतो त्यावेळेस आपण मोठं ग घ्या पाहिजे. हे झालं ग, पण आता जी च ग घेतलं, लक्षात आलं तुमच्या, पण इथं ओ, आता हे काय एक काना एक मात्रा म्हणजे ओ, म्हणजे याला काय घेणार जी ओ गो, आलं लक्षात, हे गो. नंतर पी साठी प, पण हे प शॉर्ट प आहे का नाही, पा आहे, पा, गोपा, GOPA, आणि हे एल साठी ळ साठी एल घ्या. झाली स्पेलिंग तयार, गोपाळ. आता पुढचं ना घ्या ना, हे घ्या, हे काय लक्ष द्या. आता हे नाव आहे सुनीता, पण हे नाव घेत असताना मित्रांनो लक्ष द्या की आपल्याला या ठिकाणी त्याची फोड करून सांगतो, मग जोपर्यंत फोड करत नाहीत ना त्या शब्दाची, मग तुम्हाला लक्ष देत नाही. पहा येस, नंतर दुसरा आहे उकार, नंतर आहे प्लस पहिली लांटी प्लस न प्लस त आणि प्लस काना, एवढा आपल्याला त्याची फोड करायची. पहा स साठी आपण काय घेतो मित्रांनो, काय घेतो बाळा, येस बरोबर आहे, येस घेतलं मोठं जे एस. नंतर उकारसाठी यू, नंतर याला एन, एन आय म्हणजे नी, पण हे आपल्याला एन घ्या, न साठी एन घ्यायचं आहे. आणि पहिली लांटी कुठे आहे ही बघा, पहिली लांटीला आय घ्यायचं, सुनी, आणि तला टी, आणि एक काना असल्यामुळं हे अ टा झालं. अशी आपल्याला फोड करून मित्रांनो ते आपल्याला शिकायचं आहे. नंतर आपण पुढचं घ्या, पुढचं नाव काय बाळा? प्रवीण. आता आपण हे लक्षात ठेवा की प्र कसं लिहिणार सर? प तर माहिती म्हणजे प म्हणजे काय येईल तर पहा, इथे तुम्हाला डायरेक्ट नाव लिहिलं, तुम्ही लक्षात ठेवा, नंतर फोड तुम्ही करू शकता. बघा इथं मी काय करतो पहा. आता पहा, प साठी काय येणार? पी. एवढं समजा. आणि प्र र प, आता प कुठं आहे हे बघा इथं, हे प, प साठी पी घेतलं बरोबर. आणि आर साठी काय घेणार? र साठी र, म्हणजे प र म्हणजे काय होणार? पी आर, प र, या लक्षात म्हणजे प्र, हे जोड शब्द तयार झाला. प्र म्हणजे ब्लेंड वर्ड्स प्र. आता व साठी व्ही. आता इथपर्यंत मग व साठी समजलं, पण वेलांटी कोणती आहे? दुसरी वेलांटी म्हणजे काय आहे? Double E, P R double E, Pravi. आणि एन साठी न. सर तुम्ही एन साठी न म्हणजे अ, इथं प्रवीण असं लांब आहे का? नाही, शॉर्ट उच्चार, शॉर्ट प्रवीण, प्रवीण असं जेव्हा त्या ठिकाणी एखाद्या अक्षरासोबत असा लांब उच्चार होते का ना, तर त्यावेळेस आपण त्याला ए जोडत असतो, लक्षात ठेवा. आता पुढचं पहा, एकदम सोपं आहे. हे पीचं पच पी घेतलं. आता हे कान असल्यामुळे पा, पी ए पा. आता र, आधी र घ्या, पा र. अगोदर वाचताना सुद्धा लक्षात ठेवा, पा र व ती. लहान मुलांना मी असं सांगतो, वाचन असं नाही भ्यायचं नाही बाळांनो. वाचन कसं करायचं इथं पहा, हे पा घेतलं, मग हे र म्हणा, र व ती, मग पोर तयार होत नाही. लहान लहान मुलं वाचतात मराठी भाषेमध्ये. जेव्हा आपण मी शिकवतो ना, तर मुलांना असं वाचन सांगतो, पहा हे पा र व ती, मग काय होईल? पी ए आर, र साठी आर, आर साठी र घेतलं, पा र, नंतर व्ही, व साठी व्ही आणि त साठी टी, टी आणि प एल आणि टी कोणती आहे? आता इथं या ठिकाणी पहा, काय काय ठिकाणी हे असतं पहा, लिहिताना आपण जरी एल आणि टी दुसरी दिली तर आपण आय घेणार, पार्वती. त्याचा शॉर्ट उच्चार आहे. बरेच म्हणत असतं दुसरी एल आणि टी दिली असं लिहा, पण लिहिताना आपण पार्वती असं नाव लिहित असतो. पहा आता हे शेवटचं बघा, हे नाव काय? प. पी साठी काय येणार? प साठी काय येणार? पी. पण हे कसं आहे? प. या ठिकाणी प मध्ये अ आले पहा, प प आलं का पटकन? नाही, शॉर्ट नाही, ते लॉंग, लॉंग उच्चार, शॉर्ट उच्चार, लॉंग उच्चार. शॉर्ट असेल तर फक्त पी येतं आणि लांब उच्चार असेल तर पी येतं, प. हे लक्षात ठेवा. आता पी आर साठी, र साठी आर, पर. आता भ साठी, भ कुठे मुलांनो? इथं पहा, बी एच.
बर, आणि नीसाठी काय? नीसाठी, न साठी मध्ये पहा, न साठी एन घ्या आणि एल आणि टी दुसरी म्हणजे नी. आता सर, तुम्ही म्हणाले, आता पण सांगितलं मला की पहिल्या एल ला हे असेल तर आय घ्या पहिल्या एल, दुसऱ्या एल ला डबल ई घ्या. तुम्ही परमनंट डबल ई लिहा की नाही, याचा उच्चार कसा आहे बघा लागतोय. बघा, हेच आपल्याला महत्वाचं आहे की त्याचा उच्चार कसा आहे. शॉर्ट उच्चार असेल ना, तर पटकन आय घेऊन टाकायचं, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही काय करा, नवीन नवीन वाक्य लिहा, शब्द लिहा आणि त्याचे मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये पाठवा. काय अडचण असेल तर नक्की कळवा. Thank you for watching. धन्यवाद.